नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुरुषोत्तमदादा पाटील यांचं खूप खूप स्वागत. बिग बॉसच्या पहिल्याच आठवड्यामधून ते घराबाहेर पडलेले आहेत. माझी तरी मनापासून इच्छा नव्हती की तुम्ही बाहेर पडावं, कारण तुम्ही एक समृद्ध, स्तुत्य, सत्व ओळखणाऱ्या सत्कर्मी माणसांचे तुम्ही पुढारी आहात किंवा तुम्ही एक प्रतिनिधित्व करताय त्यांचं, आणि असा एखादा माणूस तिकडे असणं खूप गरजेचं असं मला वाटतं, जेणेकरून दोन गोष्टी बॅलन्स होतील. सो एक ते जर तुम्ही आणखीन काही काळ टिकला असतात किंवा शेवटपर्यंत किंवा जिंकलाही जरी असतात तरी एक चांगल्या पद्धतीचा आरसा समाजाला बघता आला असता असं मला वाटतं. पण दुर्दैव आहे की तुम्ही बाहेर पडलात. तुम्हालाच जेव्हा कळलं की आपण बाहेर पडतो तर काय होती तुमची रिॲक्शन, काय कसं वाटत होतं?
रामकृष्ण हरी, जय शिवराय. खरं अपेक्षित नव्हतं मलाही की मी लवकर बाहेर पडेल म्हणून, पण मी आलोय आता, हे वास्तव आहे.
हम्म
आणि तुम्ही जसं म्हणता की काही तत्वांना घेऊन मी समाजामध्ये वावरणारा माणूस आहे, तर ती तत्व तिथेही पाळली जावीत ह्याचाच कटाक्षाने मी विचार करत होतो. ते तुम्हाला माझ्या सात दिवसाच्या वावरामध्ये दिसलंही असेल. जसं की त्या घरामध्ये वर्षाताई आणि निकी हा विषय संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला.
अगदी.
माझं असं म्हणणं होतं की त्या सतत वाद करायच्या आणि त्यांना मी एकदा दोनदा समजावून सांगितलं, अगदी एकदा खूप प्रेमाने समजावून सांगितलं आणि एकदा खूप चिडून समजावून सांगितलं, पण त्या ऐकतच नसायच्या. मग मला वाटतं की आपण जर ह्यांना दोनदा सांगितलंय तरी आपण सतत सतत दिवसभरामधून दहा वेळेस सांगणं मला योग्य वाटत नाही. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की तिथला वावर माझा कमी दिसला असेल लोकांना, म्हणून
तर तुम्ही बाहेर आल्यानंतर एपिसोड्स पाहिले का जेवढे काही झाले?
नाही पाहिलं अजून. काल तर मी बाहेर आलोय, आज तुमच्याशी संवाद साधतोय.
नाही पाहिले. हा,
आता मी जेव्हा निवांत होईल तर मी तसेही तीन महिने मी काहीच करणार नव्हतो, कारण की त्या घरात मला राहायचं होतं. त्यामुळे माझे प्लॅन तीन महिने तर घरात राहण्याचे होते. तीन महिने माझ्याकडे आहेत, तर मी आता सगळे एपिसोड पाहिल, इथून पुढचेही सगळे पाहणार आहेत. प्रत्येक माझ्या मित्राला, घरातल्या माझ्या माणसाला येऊन मी परत भेटणार आहे.
निश्चितच. पण तुमचे काही जो चाहता वर्ग आहे त्या चाहता वर्गांचे काही कॉमेंट्स मी वाचले आणि त्यात असं दिसलं की प्रामुख्याने तुमचे, तुम्ही आता पण म्हणालात की तुम्ही स्टँड घेत होतात किंवा तुम्ही बोलत होतात जिथे कुठे असं दिसतंय जिथे बोललं पाहिजे त्या विषयांवर, ते निक्की आणि वर्षा यांचं तर खूपच जास्त, सो तिथे तुम्ही बोलत होतात पण ते एपिसोडमध्ये दिसत नव्हतं, असे काही कॉमेंट्स आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर तुम्हाला असं काही आलंय का लक्षात किंवा कोणी तुम्हाला सांगितलंय का असं?
नाही, म्हणजे ऍक्च्युअली मी जसं घरातून बाहेर आलो ना त्यावेळेस मला की तुम्ही दादा दिसत होतात पण तुम्ही बोलत नव्हतात, तर मला तेच सांगायचं की शहाण्या माणसाला एक गोष्ट सांगितली तरी ती पटकन समजावून घेण्याची वृत्ती असते, पण एक गोष्ट शहाणी व्यक्ती पण जर समजावून घेत नसेल तर मग आपण का तिथं आपली एनर्जी वेस्ट करायची, ह्या विचाराने मी थोडासा परत त्या गोष्टींमधून बाहेर पडत होतो. आणि मला असं वाटतं की त्यामुळे मी लोकांना दिसलो नसेल आणि त्यामुळे कदाचित बाहेर आलो असेल.
नॉमिनेशन टास्क मध्ये तुम्ही असं म्हणाला होतात की माझ्या ज्या स्ट्रॅटेजीज आहेत त्या सांगायला पाहिजेत का? तर खेळ खेळ खेळताना ते दिसतील, पण असं कुठं कमी पडलं असं वाटतं की नाही?
हा हो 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 हो
ते
नाही, माझ्या डोक्यात ज्या गोष्टी होत्या, कारण की टास्क किती झाले तुम्ही पाहिले असतील, अख्ख्या आठवड्यामध्ये दोन टास्क झाले.
दोन तास.
तर त्या दोन टास्क मध्ये पहिल्या टास्क मध्ये पण जेव्हा जान्हवी मला बोलली की ते ह्यांचं इंटरॅक्शन नाहीये, त्याच्यामुळं हे यांची निर्णय घेण्याची क्षमता, तिने कसं ठरवलं ना की बाबा निर्णय घेण्याची क्षमता यांची नाहीये, ही ती कोणत्या बेसवर ठरवू शकते की बाबा आपण घरात एकत्र आलोय, घरात येऊन फक्त पाच सहा तास झालेत आणि पाच सहा तासामध्ये सोळा सदस्य म्हणजे आपण मी आणि धरून पंधरा म्हणजे एकूण सोळा जण, तुझ्याशी बोलताना एक तर त्याच्यात त्यामुळे तिच्याशी बोलता आलं नाही आणि तिने डायरेक्ट तिचा निर्णय मांडला की यांची निर्णय घेण्याची क्षमता आहे, म्हणजे ऍक्च्युली ती चुकीची आहे.
हम्म.
ती आजही जर तुम्ही घरामध्ये पाहत असाल तर ती सगळं खेळ खेळते तो त्या निक्कीच्या भरोश्यावर खेळते. तिने स्वतःची स्वतःची गोष्ट स्वतः करावी ना, म्हणजे निक्कीच्या आविर्भावामध्ये येऊन ती बोलते तर त्या गोष्टी म्हणजे मी स्टँड घेतला.
पण एखाद्या ग्रुपिझमला बळी पडलं तसं वाटतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही.
जर मग तसं जर वाटत असतं तर मग मी अरबाज निक्कीकडून तसंही आज महाराष्ट्राला वाटतं की ते स्ट्रॉंग आहेत, मला नाही वाटत ते स्ट्रॉंग आहेत, वाटतच नाही मला स्ट्रॉंग.
हम्म.
कोणत्या पद्धतीने तुमचं अग्रेशन फक्त जर तुम्ही दाखवत असाल तर तुम्ही स्ट्रॉंग नाहीये. प्रत्येक गोष्ट एखादा टिश्यू पडला तरी जर तुम्ही बोलत असाल, अरे मग तुम्ही उचला ना, तुम्ही घरातले सदस्य तर तुम्ही उचललं पाहिजे. तुम्हाला तेही जमत नसेल, ज्याने टाकलं त्यानेच उचलायचं, जो वॉशरूमला गेला त्यानेच साफ करायचं, असं नाही. प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येक जण पार पाडतच असतो आणि असं कोणीही काही नाही की जो चुकतच नाही, चूक तर होतच असते.
हम्म.
ती स्वतः किती वेळ चुकली, तिला मी सांगितलं अगं तू चुकतेस तर ते तुम्ही नाही सांगितलं, बिग बॉस मला सांगतील, ही कोणती तिचा आविर्भाव आहे. कदाचित आता हे मी जे सांगितलं ते लोकांना दिसलंच नसेल, त्याच्यामुळे कदाचित.
निश्चितच. पण तुम्ही वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधित्व करता, त्यामुळे तुमच्याकडे इतकं भरमसाठ साहित्य आहे, संत साहित्य आहे, सो त्याचा कधी तुम्ही वापर करताना दिसला नाही त्याच्यामध्ये की चला आपण आता जसं रॅप ऐकवत होतं कोणी, कोणी गात होतं, अभिजित गात होता, तर असं काही तुमचं तिथे दिसलं नाही.
हम्म हा हा
ते ठरवून आलात की नाही ते करायचंच नाही आपल्याला, करू दिलं नाही?
नाही, काय त्या घरामध्ये काय मी ज्ञान सांगायला आलेलो नाहीये.
हम्म.
त्याच्यासाठी कीर्तन हे माझं व्यासपीठ आहे, ते व्यासपीठ तिथे आहे, ते व्यासपीठ घेऊन मला तिथे जायचं नव्हतं.
हा.
मी कीर्तनकार म्हणूनही गेलो नाही तिथं, मी एक व्यक्ती म्हणूनच तिथे गेलोय. आणि व्यक्तीला ज्या भावना संवेदना सगळ्या गोष्टी असतात त्या घेऊन मी तिथे गेलेलो आहे. सगळ्यात तर पहिली तर गफलत अशी होती की कीर्तनकाराला तिथे तुम्ही पाहताय, पण मी कीर्तनकार म्हणून तिथे गेलोच नव्हतो.
हम्म.
आणि कोणाला नाही इंटरेस्ट आहे, जिथं भांडणच जास्त चालू आहे तिथं माझं ज्ञान कोण ऐकून घेणार आहे. आणि जे ऐकून घेत होते त्यांच्याशी मी संवादही साधला. जसं की अं एकादशीच्याच दिवशी मला वाटतं, एकादशीच्या की एकादशीच्या आदल्या दिवशी मी, अभिजित दादा, पॅडी दादा, डीपी दादा आम्ही सगळे खूप चांगली चर्चा करत होतो. त्याच्यानंतर आम्ही वर्कआउट करत होतो, मी आणि पॅडी दादा, त्यावेळेस पण आम्ही खूप चांगली आध्यात्मिक चर्चा करत होतो. कदाचित ती लोकांना दिसली नसेल.
नाही, थोडं वैयक्तिक मध्ये बोलूयात, कारण तुमचा जो एक इंटरव्ह्यू आहे त्याच्यामध्ये मी पाहिलं होतं की तुम्ही कीर्तनकार आहात आणि म्हणून तुम्ही प्रतिनिधित्व करताय किंवा तुमच्या घरात त्याची परंपरा आहे वगैरे वगैरे, पण तुमच्यासोबत सुद्धा अनेक लोकांनी तुमच्यावर टीका केली की तुम्ही नाचून कीर्तन करता किंवा तुमची कीर्तन करण्याची पद्धत वेगळी आहे.
हम्म हम्म
तर मला इथे एक मेन्शन करायचं की रिंगण कीर्तन सुद्धा होतं किंवा चक्री भजन जे आहे तो एक प्रकार आहे, तोही त्यांच्या पाच पिढीचा प्रकार सुरू आहे.
भजन, चक्री भजन, हा. हम्म हम्म
सो तुम्ही जे करताय ते वावगं का?
आहे बरोबर. तेच ना, लोक समजून घेत नाहीत. मला असं वाटतं की तुम्ही समजून घ्या, आपण व्यक्त होतोय. आणि ऍक्च्युली काय, आपल्यावर कृपा आहे की आपण सोशल मीडियाच्या ह्या युगामध्ये राहतोय की सहज आपण प्रतिक्रिया आपली टाईप करू शकतो आणि पाठवू शकतो.
हम्म.
आणि मला त्या फेक प्रतिक्रिया वाटतात जे स्वतःचं प्रोफाईल लॉक करून प्रतिक्रिया देतात, त्या लोकांचा विचार काय करायचा ना. इथं जर नाचू कीर्तनाचे रंगी, इथं जर हा हे शब्द घेऊन जर नामदेव महाराज जगभरात फिरण्याची भाषा करत असतील, नाचू कीर्तनाचे रंगी, तर मग नाचूनच कीर्तन केलं पाहिजे. गायनाचे एवढे आपुलिया छंदे, तुला जसं येईल तसं नाच, असं जर सांगितलं असेल तर काय हरकत आहे नाचून कीर्तन करायला. कीर्तनाचे आणि नटनाचे असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मग का नाचत नाहीये? आणि नट हा शब्द आहे ना, नट जगातला सगळ्यात पहिला नट हा देव आहे.
हम्म.
आणि जर आता कोणाला असं म्हणणं असेल की हे जे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, त्यांच्यासोबत महाराज गेले, अरे जगाचा निर्माता असलेला आपला बाप भगवान श्रीकृष्ण तो स्वतः नट आहे. नटिया एकची एकला, गाई व्याघ्राचे सोंग अवगला, भीतरील खेळिया ज्याने ओळख केला त्याचा फिटला भवबंध, असं एका ठिकाणी बोललं जातं.
हम्म. क्या बात.
तर जगातला पहिला तो नट आहे. तर आपण सगळेच तसे आहोत. त्याच्यामुळं कोणाला असं वाटत असेल की वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती नटनटी ह्यांच्यासोबत राहिलेला आहे, अरे ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं तोच नट आहे. जगद्गुरु तो तुका म्हणे नटधारी भोग भोगवनी ब्रह्मचारी असं म्हटलेलं आहे.
हम्म.
काय हरकत आहे ना. आणि प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावात आपण गेलं पाहिजे, तो स्वभाव जाणून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
मला आवर्जून इथे तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचं कुठल्या प्रकारचं कीर्तन आहे, म्हणजे वारकरी संप्रदायातलं आहे, नाथ संप्रदायातलं, आणि ते कशा पद्धतीचं असतं साधारण, आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं की हे बदल करावेत?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय. नाही, बदल मी केलेलाच नाहीये.
हम्म.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. देव तर नाचतो, नाचून मी काय म्हणजे विभत्स नाचणं नाहीये माझं.
हो.
ज्याला तुम्ही आता तुम्ही स्वतः तुम्हाला वारीचा अनुभव आहे, तुम्ही वारीमध्ये चालता, त्याच्यामुळं ज्ञानोबा माऊली तुकाराम ह्या जय घोषात, ह्या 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 नामघोषात जसं वारकरी संप्रदायाने घालून दिलेला नाच आहे किंवा ज्याला आपण पाऊल धरणं म्हणतो, माझं तसंच नाचणं आहे.
हो. हम्म.
पण बाकीचे नाचत नाहीत म्हणून ते दिसत नाही, पाऊली बाकीचे नाचत नाहीत म्हणून ते दिसत नाहीत, आणि मी नाचतो म्हणून दिसतो.
पाऊली. हम्म.
की जे गृहीत आहे संप्रदायाला, भगवंताला, संतांना जे गृहीत आहे तेच मी करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तरी मी आता आज घरामध्ये आलो असलो तरी लोकांना असं वाटतं हा कसा का आला असेल. अरे पण मी चांगल्या माणसांना काय सांगू की तुम्ही चांगले राहा. माझ्या कीर्तनाला जर चांगला माणूस आहे, माझ्या कीर्तनाला जर निर्व्यसनी माणूस आहे, त्याला मी काय सांगू निर्व्यसनी होतो म्हणून?
हम्म.
कोणाला सांगणार मी? जो व्यसन करतो त्याला सांगणार ना निर्व्यसन हो.
व्यसन करतो.
मग तुम्ही जे व्यसन करतात त्यांच्यापर्यंत गेले पाहिजेत. मग समजा जर एखाद्या दारू पिणाऱ्या माणसाबरोबर मी एका गाडीमध्ये प्रवास करत असेल तर तुम्ही असं म्हणणार का की अरे पुरुषोत्तम दादा दारू पितात म्हणून?
हम्म.
तुम्ही असंही म्हणू शकता ना, अरे तो दारू दारुड आहेत आणि पुरुषोत्तम दादा दारू निर्व्यसनी आहेत तर त्याची त्याचं व्यसन दूर होईल. पण आपण नेहमीच आपला काय असतो, ऐंशी टक्के कल आपला नकारात्मक भूमिकेकडे असतो आणि आपला वीस टक्के कल हा सकारात्मक भूमिकेकडे असतो. आणि शेवटी जर ऐंशी टक्के तुम्ही नकारात्मक विचार करत असाल तर त्याच गोष्टी घडणार.
या पुन्हा आपण बिग बॉसच्या घराकडे वळूयात.
हम्म.
आता तुम्ही घराबाहेर आहात, परंतु जर आणखीन तुम्ही काही दिवस किंवा असतात तर तुमच्या काय अ, गोष्टी होत्या किंवा तुमच्या डोक्यात अशा कुठल्या गोष्टी होत्या ज्या तिकडे तुम्हाला इम्प्लिमेंट करायच्या होत्या?
माझ्या मला तर एक मला कोणाशी वैर घ्यायचंच नव्हतं तिथे.
हम्म.
मी अगदी अरबाजला पण मी भाऊ बोललोय.
हम्म.
तुम्ही आज जर पाहिलं असेल, मी घरातून बाहेर पडत असताना तुम्ही कमेंट्स वाचले असतील तर तुम्हाला ते जाणवलं असेल, मी जयघोष केला आणि त्या जयघोषामध्ये तो इन्व्हॉल्व झाला नाही आणि ते कमेंट मधून दिसतंय.
हो. हो. हो हो.
मी त्यालाही मी भाऊ म्हणत होतो.
हम्म, हम्म.
तर मला कोणाशी वैर करायचंच नव्हतं. माझा चांगुलपणा मला तिथं पेरायचा होता आणि तो मी चांगुलपणा पेरला म्हणून प्रत्येक स्पर्धकाने घरातून बाहेर येताना माझं दर्शन घेतलेलं आहे.
हो.
ते हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. हे बघा, प्रतिस्पर्धी असणाऱ्या व्यक्तीचं कोणी दर्शन घेत नाही, पण सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पाणी येतं डोळ्यातून निघताना, पण आपल्या प्रतिस्पर्ध्याचं दर्शन घेणं, मला असं वाटतं की हे वारकरी संप्रदायाचे विचार तिथपर्यंत पोहोचवण्यामध्ये मी यशस्वी झाले.
वा. बिग बॉसची जर एका वाक्यात व्याख्या करायची झाली तर पुरुषोत्तमदादा पाटील कशी करतील?
बिग बॉसचे अं, बहुआयामी व्यक्तिमत्वांना जाणून घेण्याचं व्यासपीठ.
<laughs> क्या बात.
हम्म.
जाता जाता शेवटचे जे अ, शेवटचा प्रश्न की तुमचे जे आवडीचे सदस्य आहेत आत्ता जे घरात आहेत, त्यातलं कोणाला विनर बघायला आणि कोण टॉप फाईव्ह मध्ये असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हम्म. हम्म. अभिजित दादा सावंत ह्याला विनर पाहण्यात मला आनंद वाटेल.
क्या बात.
डीपी दादा असावा, हम्म, सूरज असावा, अंकिता असावी असं वाटतं, पॅडी दादा असावा. वर्षाताई निर्णय घेण्यामध्ये थोड्याशा पाठीमागे आहेत. कळत नाही त्यांना पण टास्क वगैरे सगळ्या गोष्टी.
हम्म. जाता जाता तुमचा जो बिग बॉस साठीचा म्हणून प्रेक्षक बनलेला आहे, जो वारकरी संप्रदायाचा विलुप्त आहे, त्या प्रेक्षकांना काय सांगणार?
हम्म. हम्म. अम, खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही. माझं असं म्हणणंच नाही की मला प्रतिसाद भेटला नाही, प्रतिसाद भेटला म्हणूनच मी बिग बॉस मराठीच्या व्यासपीठावर होतो. ते तुमच्या प्रतिसादामुळेच आहे. जसं तुम्ही माझ्यावर आजपर्यंत प्रेम केलं, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये तुम्ही मला पाहिलं, पण अनेक अनेक विविध माध्यमातून, मग सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा परत कदाचित कलर्स मराठीने मला संधी दिली कीर्तन करण्याची, कारण की कलर्स मराठीवरही कीर्तन होतात, त्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधेल आणि आध्यात्मिक विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी येईल आणि या जीवनावर आणि जगण्यावर प्रेम कसं केलं पाहिजे हे सहउदाहरण आपल्याला पटवून देईल. असंच प्रेम सदैव माझ्यावर राहावं हे आपल्याला सर्वांना प्रेमपूर्वक विनंती. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्या.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
रामकृष्ण हरी.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.